100 रुपयाचं बक्षीस. ज्ञानेश्वर बाळा, नावाचं सार्थक केलं आपल्या बक्षीस घ्या. डान्स करणार ज्ञानेश्वर, इकडे चाल. ज्ञानेश्वर 100, ज्ञानेश्वर शुद्ध मारत एक जोड्या कशाच्या मांड्या आणि आपल्या पोराच्या आणि बक्षीस दिले 200 रुपये. नाव सांगाव. अनिल भाऊ जगदाळे, ज्ञानवृत्त, वयोवृत्त, तपोवृत्त.
वा.
ज्ञानेश्वर सकोंडे पहिल्याला परत 200 आणि राहुल कोणी तर 1 किलो तुपाचा दाम दिला त्या पोराला.
वा.
500 रुपयाचं बक्षीस दिलं, 500 रुपयाचं बक्षीस दिलं आणि त्या ज्ञानेश्वरचं कौतुक केलं. अजून कोण देतोय का बक्षीस?
किती राहिले कुस्त्या?
नुसत्या अंतिम टप्प्यात आलेले 7-8, 10 कुस्त्या बाकी आहेत. भरत फुलमाळी पैलवान आणि संभाजी कारंडे, त्याला 97 किलोची फायनलची कुस्ती, दोघांना पहिला पुकार. भरत फुलमाळी पहिला पुकार, भरत फुलमाळी दुसरा पुकार, संभाजी कारंडे पहिला पुकार, संभाजी कारंडे दुसरा पुकार, भरत फुलमाळी तिसरा पुकार. येत आहेत का? माध्यमातनं कुस्तीचा वसा आणि वारसा महाराष्ट्रभर फुलायला लागलेला आहे. अशी तगडी कुस्ती आखाड्यावरती चालू आहे. सौरभ काकडे, सचिन पारखे. एक गुणाची कमाई केली सचिन काकडे पैलवांना आणि समोरनं लपेट मारला, गोट्यात पट केला आणि काकात हात टाकला. सौरभ काकडे म्हणतात त्याला. 2 गुणाची कमाई केली.
5-0 कुस्ती.
या गावची माती किती गद्दार आहे आणि पाणी किती दमदार आहे दाखवून द्यायला लागलेला आहे. तिकडे संभा कारंडे घुरघुरायला लागला. भरत फुलमाळी पैलवान चला, या गावचं पोरग महाराष्ट्रभर गाजणार आहे. गायकवाड असता ही पोरग आता महाराष्ट्राच्या कुस्तीत गाजणार. युट्यूबच्या फेसबुकच्या माध्यमातून महाराष्ट्रभर नाव होत आहे. राहुल रोडच्या माध्यमातून हीच कुस्तीची स्पर्धा पार पडते.
फायनल किती राहिले?
फायनलच चालू आहे सगळे.
किती राहिले?
7-8 राहिले.
कोणते?
नेटवर्कचीच आहे. 0 सौरभ काकडे रेड रिबन 5 आणि सचिन पारखे अजून खातं उघडलं नाही. ती स्पर्धा यातले जे विजय पैलवान बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये करणार, जे महाराष्ट्रामध्ये एक अव्वल दर्जाची स्पर्धा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा, फार मोठं नाव या स्पर्धेचं, ज्यांनी अनेक माया लाल मातीतनं तशी बीड जिल्ह्याची चाचणी म्हणलं जात आहे. ह्यातनं रत्न पारखे हिरे अव्वल काढले जातात महाराष्ट्राच्या कुस्ती स्पर्धेमध्ये सामील होता. अशी कुस्ती स्पर्धा राहुल भाऊ जगदाळे साहेब यांच्या माध्यमातून आणि त्यांचे सहकारी मित्र
काकडे.
काकडे साहेब, अक्षय भाऊ काकडे यांच्या माध्यमातून एक कुस्तीचं नियोजन आयोजन केलं जात आहे. तसं तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला 1961 पासून सुरुवात झाली आणि 53 ला झाली, पण महोत्सव भरायचा, पण गदेची स्पर्धा मोहोळ घराण्याने सुरू केली 61 पासून आणि स्पर्धेला त्या स्पर्धेला फार महत्व यायला लागलं. 61ची गदा दिनकरराव धायरी पैलवांना मुंबईच्या बिरजू वादवाला आसमान दाखवून पहिली मानाची गदा दिनकरराव धायरी पैलवांना घेतली. फार कुस्तीचा इतिहास आहे सांगण्यासारखा. एकेरी पट काढला, सौरभ काकडे म्हणतात त्या पैलवानला. प्रत्येक धर्मामध्ये कुस्ती, जैन धर्मशास्त्र घ्या, बायबल घ्या, कुराण घ्या, महाभारत घ्या, सगळ्या सगळ्यामध्ये कुस्तीला फार मोठा इतिहास आहे. जाणीवपूर्वक बोलतो मी, कुस्ती निवेदक मोहसिन अत्तार, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर आणि मान्यवरांचा मान सन्मान आखाड्यावरती होतोय, वरती केला जातो सर्व भाऊच्या माध्यमातून. कोई या अली का क्या है, राम रहीम एक है, दोनों का मतलब एक होता है. अशी कुस्ती आखाड्यावरती चालू आहे. सौरभ काकडे, सचिन पारखे, फाईट पाहिजे. घाडगे सर वारंवार सांगतायत. ग्रामपंचायत सदस्य, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य नवनाथ नवसुपे, welcome, यांचा देखील मान सन्मान बाळासाहेब बाबा आवळे सरांच्या उपस्थितीमध्ये राहुल भैयांच्या शुभहस्ते आखाड्यावरती केला जातो. मन, मनगट, मेंदू याचा त्रिवेणी संगम म्हणजे कुस्ती. कुस्ती रोखू नका असं सांगताय, कुस्ती करा. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता बेटा, हौसलों से उड़ान होती है. हौसला बुलंद होना चाहिए. आणि या समयाला आवर्जून उपस्थित असलेले सोपान शिंदे वस्ताद त्यांचा देखील मान सन्मान बाळासाहेब बाबा आवारे वस्तादांच्या उपस्थितीमध्ये केला जातो. हे पहा, हा आनंदाचा क्षण टिपण्यासाठी युट्यूबच्या माध्यमातून, नाव काय आहे तुमचं सर? अविनाश कुमकर सर. ते आनंदाचे काही क्षण मोबाईल मध्ये कैद करतात आणि महाराष्ट्रभर दाखवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून. जसे आमचे आयुब जिथं जिथं मैदान असतं तिथं आयुब शेख कायम लाईव्ह प्रक्षेपण करतात. त्यांची देखील कुस्ती त्यांच्या मोबाईलच्या माध्यमातून 92 देशामध्ये लाईव्ह प्रक्षेपण केलं जातं. तसेच सरांच्या माध्यमामध्ये देखील, युट्यूबच्या माध्यमातून देखील आपल्या माता भगिनी घरी बसल्या युट्यूबच्या माध्यमातून कुस्तीचा आनंद घेत आहेत. संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन काकडे पैलवान विजय झाले, नोंद घ्या. नाव करणारा पैलवान आणि भारत फुलमाळी.
रेड पट्टी विरोध बाळू
कृष्ण चव्हाण, उपाध्यक्ष सोमान्ना गायकवाड, सचिव बाळासाहेब आवारे, सहसचिव विकास शेख, नाना देवस्थान आबा मुंडे, राहुल भाऊ जगदाळे. ओके.
पुढची कुस्ती.
तू कर, ह्यांचं कौतुक करा, सांगतो तुम्हाला. बाळू भैरवाल ओपन गटाची कुस्ती.
ओपन गटातील कुस्ती.
बाळू भैरवाल सूरज
बाळू भैरवाल विरुद्ध सूरज मुंडे अशी कुस्ती होती.
राहुल भाऊ जगदळे यांच्या समवेत या पैलवान परिषदेचे अध्यक्ष कृष्णा चव्हाण, उपाध्यक्ष सोमान्ना गायकवाड, सचिव डबल महाराज चॅम्पियन शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब बाबा आवारे वस्ताद, सहसचिव इसाक शेख, नाना दळवी, वस्ताद आबा मुंडे आणि सचिन चव्हाण, सुनील तोडकर सर.
6-0 अशी चालू असलेली लढत. रेड 6, ब्ल्यू 0 अशी चालू असलेली कुस्ती. फॅशनच्या आणि व्यसनच्या आहारी गेलेली पिढी, बरबादीच्या उंबरठ्यावरती उभा असलेली पिढी, एक वेळ असं त्यांचं घडण्याचा आणि बिघडण्याचा.
आखाड्यावरती चला, नाना आखाड्यात चला आणि या स्पर्धेचे आयोजक सर्व सर्व जबाबदारी स्वीकारणे राहुल भाऊ जगदाळे.
राहुल हो. अक्षयभाऊ काकडे, राहुलभाऊ जगदाळे, तुम्ही दोघांनी सुद्धा आतमध्ये यावं. खरोखर तुमचं कौतुक आहे. आकाशाला गवस निघालेल अशी तुम्ही कामगिरी केलेली.
अक्षय भाऊ काकडे, आपण देखील चला. राहुल भाऊ चला, मेन माणसं पाठीमागे राहिली.
छोटे छोटे वाटायला लागले.
10 पाकड 12 कुस्त्या बाकी आहे. अक्षय भाऊंच्या माध्यमातून, राहुल भाऊंच्या माध्यमातून ही कुस्ती वाढली पाहिजे, फुलली पाहिजे, भरली पाहिजे. यासाठी अभ्यास करणारी देव माणसं आणि त्यांच्या शुभास्ते सगळी कुस्ती लागते. आजच्या बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारे दोन पैलवान.
पण गटातली कुस्ती मान्य.
अहिल्यानगर येथे 29 फेब्रुवारी ते 2 दरम्यान ही महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्याच्या आष्टी येथील स्वर्गीय रामचंद्र धसदादा तालीम परिसरामध्ये आणि राहुल जगदाळे आणि काकडे यांच्या वतीने ही खास आयोजित करण्यात आली. आपल्यासोबत जगदाळे आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने ही स्पर्धा सुरू आहे, काय सांगा?
चांगल्या प्रकारे गोष्टी चालू आहेत आणि ह्या जिल्ह्यातल्या प्रत्येक जागे ह्याच्यातून पोरं आलेले आहेत.
हे कोणत्या गटवारी कशा पद्धतीने निवडले जाते आणि कोणत्या गटातले खेळाडू महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी निवडले जातात?
महाराष्ट्र ओपन गटातले महाराष्ट्र केसरीसाठी निवडले जातात.
हे खेळाडू वर्षभर कसा पद्धतीने सराव करतात आणि या स्पर्धेसाठी कशी तयारी असते?
आता स्पर्धेसाठी तयारी म्हणजे त्यांची वर्षभर पूर्ण असं रात्रंदिवस ते कष्ट करतात. 3-3-3 तास सकाळी, 3 तास संध्याकाळी असं त्यांचा वर्कआउट चालू
इथून निवडलेले किती खेळाडू महाराष्ट्र केसरीसाठी निवडले जाणार आहेत?
इथून मातीतून एक जाणार आणि मॅटहून एक जाणार.
आता जी ही कुस्ती सुरू आहे ती अंतिम आहे?
ही ओपनची चालू आहे, फायनलची.
पुन्हा विरुद्ध कोण?
सूरज मुंडे आणि बाळू भैरवाल.
आपण बघू शकतो की माझ्या पाठीमागे जे सुरू आहे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी बीड जिल्ह्याचं नेतृत्व करणार आहेत. यातून जे निवडणारे खेळाडू आहेत, माती गटा आणि मॅट गटामध्ये अशा दोन पद्धतीने निवडलेले खेळाडू अहिल्यानगर येथे होणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी लढणार आहेत. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.
कुस्ती करण्यासाठी आणि दोन गुणाची कमाई. कालच्या बाळू भैरवालने कमाल चांगल्या पल्ल्याला आसमान दाखवलं. 2 किलो चांदीची गदा आणि रोख 21,000 रुपयाचं पारितोषिक. चालू सीझन धुमधडाक्यात चाललाय. वडगावचं कुस्तीचं मैदान गाजवलं याच पोरानं आणि प्रत्येकाच्या मनामध्ये घर केलं.
2-0 असे.
बाळू भैरवाल पैलवान 2 अजून खातं उघडलं नाही. हत्ती बांधण्याचा आटोकाट प्रयत्न. उजव्या पायाला निक्या परिधान केलेला सारखा उभा असणारा बाळू भैरवाल, तर दोन्ही पायाला निक्या परिधान केलेला सूरज मुंडे. कुस्ती क्षेत्रात मध्ये फार मोठं नाव असणार करायला लागले आणि ओ हो, बरे बरे बरे, बच गयो फिर भी पकडा गयो.
टाळ्या पाहिजे होत्या दोघांसाठी.
रंगलेलं कुस्तीचं स्पर्धेचं मैदान, महाराष्ट्र केसरी ओपन गटाची कुस्ती आणि टायमिंग संपला. पहिला राऊंड अखेरीस बाळू भैरवाल 2 गुण आणि सूरज मुंडे 0 गुण असा.
सराव कुठं करतो?
सराव कोल्हापूरला करतो, पण जिल्ह्यातला ह्या.
सराव फक्त कोल्हापूरला करतो म्हणून सांगितलं. दोन्ही या जिल्ह्यातले पैलवान. आता चाचणी म्हणल्यावर जिल्ह्यातले दोन्ही याच ठिकाणी लढणारे याच ठिकाणचे पैलवान असतात.
आबांना दोघांचं कौतुक वाटतं की आपला जिल्हा आहे, आपल्याच पैलवान कोणतरी वरती जाणार आणि बीड जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रभर करणार. परंतु ओहो ओहो, काही होऊ शकते. वादळापूर्वीची शांतता, टाचणी पडली तर आवाज येईल.
एकदा जरा सगळ्यांनी बजरंगबलीचा जयघोष करायचा, हात वरती करा जरा. स्पर्धा मैदान असू द्या, चाचणी कायदे कायदे कायदे, हात वरती करा. हात वरती नाही केले तर पुढच्या जन्मी हात मिळणार नाही, ते म्हणायला जीभ मिळणार नाही. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की. बस आहे.
कुस्तीचं काही का असलं पण डोळ्याचं पारणं फिटलं. हो, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंदाचं तेज चमकायला लागलं आणि त्यात राहुल भैयाच्या चेहऱ्यावरती आनंदाचं तेज चमकावंच लागतं, कारण 15 दिवस झाले कुस्तीची स्पर्धा नियोजन आयोजन करतात. आज खऱ्या अर्थानं त्यांच्या कष्टाचं फळ आज त्यांना मिळायला लागलेलं आहे.
त्यांच्या कामाची पोच पावती त्यांच्या आपण पाचशे त्यांच्या चेहऱ्यावरती समाधानाचं तेज झळकायला लागलेले, स्पर्धा कुस्तीची तेज झाल्यासारखं दिसायला लागलेलं.
परत कुस्ती करू नका, परत कुस्ती सुरुवात होते. काही सेकंद भूतकाळात जमा झाले. वेळाने नियमाने बांधलेली कुस्ती आहे. दोन्ही पोरं अनुभव सिद्ध आहे. दोघांनी आपापल्या भात्यातले बांध काढायचे.
2-0 अशा फरकाने अशी चालू असलेली लढत. ओपन गटातले, खुल्या गटातले मुलं या गटातून पुढे जाऊन महाराष्ट्र केसरीसाठी लढणारे ही दोन्ही पैलवान. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. महाराष्ट्र केसरीचं प्रतिनिधित्व या बीड जिल्ह्याकडून कोण करणार? आणि आतली लावण्याचा प्रयत्न होता बाळू भटिवालचा, पण तो धोकावलेला आहे सूरजनं. एक कडला बसलेली.
3-0, 3-0 असा गुणफलक आहे. बाळू भैरवाल 3 गुण, सूरज मुंडे 0 गुण.
अजून
कुस्ती घर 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 चालू आहे. जो विजय होणार तो महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा पोरगा. टायमिंग किती एकदा सांगताय का? नाही सांगावं लागतंय, पुढे फायनलची कुस्ती आहे. टायमिंग किती?
शेवट लास्ट एक सेकंड. ओ आणि शेवटचे काही सेकंद. समाप्त आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळपट्टे सूरज मुंडे संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. आणि खरोखर ज्या माणसाचं कौतुक करावं तेवढं थोडं अशी स्पर्धेचं आयोजन आणि नियोजन.
65, 61 जे काही सगळे गट असतील, ओपन गटापर्यंतचे, सूरज मुंडे पर्यंत.
सुंदरता अजून सुद्धा जे व्यायाम
आबांचं बोला की बाबांचं चालू आहे माणसं.
चालू आहे. आणि
डबल महाराष्ट्र शिवछत्रपती पुरस्काराचे
डबल महाराष्ट्र चॅम्पियन बाळूबाबा आवारे, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी बाळूबाबा आवारे यांचा सुद्धा मानाचा फेटा सन्मान होतोय. अशी कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं आहेत म्हणून त्यांचा आज या ठिकाणी मानाचा फेटा सन्मान आहे.
आले आले आठवते. करण कळसुले, राहुल फुलमाळी आणि लगेच विकास तावरे पैलवान, विशाल नराळे पैलवान तयारीला लागा. सेमी फायनलची कुस्ती सांगतोय. आणि दादा कदम आणि आकिब शेख सेमी फायनलची कुस्ती महाराष्ट्र केसरी माती विभाग महाराष्ट्र केसरी गटाच्या कुस्तीला सांगतोय. दादा कदम आणि आकिब शेख आपण देखील तयारीला लागा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ओपन कोठली सोन्या पठाण 1-0 कुस्ती करून विजय झालेला आहे.
काय काय म्हणताय बघा, बीबीच्या देठापासून
राहुल भाऊ मंदिराचा पट्टा 1-0 कुस्ती करून विजय झालेला आहे. मोरासारखा तो नाचायला लागलेला आहे.
पोरगा राहुल फुलमाळी आलेला आहे. ब्ल्यू रिबन करण कळसुरे पैलवान, रेड रिबन बांधायची. नोंद घ्या, मनोज पवार पैलवानला बाय आहे, तो फायनल मध्ये डायरेक्ट दादा कदम आकिब शेख जो विजय होईल त्याच्यासोबत फायनल लढणार आहे. नोंद घ्या. आता आले भीड चालू आहे. किलोची सेमीफायनलची कुस्ती करण कळसुरे आणि राहुल फुलमाळी अशी दोन्ही पोरं आखाड्यात लढायला लागली. हो, राहुल फुलमाळी या बीड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रभर नाव करतोय. राहुल भाऊ जगरे होता यांच्या माध्यमातून, राजू गायकवाड यांच्या माध्यमातून कुस्तीचे धडे घेतोय आणि महाराष्ट्रभर नाव करतोय या गावचं. असा राहुल फुलमाळी 86 किलो वजनी गटाचा प्रतिनिधित्व कोण करणार महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये, त्यासाठी फैसला चालू आहे. समोरचा करण कळसुरे तो देखील कच्चा नाही, पंजा तो लडके देख म्हणतोय, तेरा तो दम नाही बोलतोय. पण राहुल फुलमाळी फार हुशार पैलवान आहे. अनेक कुस्त्या मी त्याच्या माझ्या नियोजनाच्या माध्यमातून अनेक कुस्त्या बघितले.
राहुल भाऊ एका का उतरून बोलाव
त्यातले विजय झालेले पैलवान बापू जरे असतात, बाळूभाऊ कोरडे असतात, सगळ्याला विनंती आहे आपापल्या तालमीतले पट्टे सगळे विजय झालेले लावून देऊ. तुम्हाला विनंती आहे, स्पर्धा अंतिम टप्प्यात आली. बाळासाहेब बाबा आवारे असतात, वारंवार सांगताय, चला की लगेच प्रमाणपत्र घेऊन जायचं आहे. नाहीतर प्रमाणपत्र दिलं जाणार नाही, म्हणजे प्रमाणपत्र दिलं नाही तर आपलं प्रतिनिधित्व महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत होणार नाही. हो, मेडल देऊन कौतुक केलं जात आहे. लगेच चला त्याच्या पाठीमागं
हे जावा मागे जावा.
मॅट विभागातले सगळे पैलवान, ओपन गटापासून 57 किलो वजन गटापासूनचे सगळे पैलवान तिकडे चला. वारंवार पुकार द्यायला लावलेला आहे.
जी राहिली तर म्हणून राहिलीच म्हणून.
राहिलेले राहिले राजू गायकवाड आता सांगता. नियोजन कमिटीतले आम्ही बाहेरगावची माणसं आहे, स्वतः ते सांगताय एखादा पैलवान आलाच नाही तर तो स्पर्धेतनं बाद होईल. लगेच चला. ही माणसं 15-15 दिवस झालं पायाला बेंगडी बांधून स्पर्धेचं नियोजन करतात राहुल भैयांच्या माध्यमातून. त्यामुळे आपण निश्चित कुस्ती तारीख गुणफलक सर, गुणफलक स्कोर शो करा सर, स्कोर शो करा.
0-0
0-0. अजून भाद्राव खातं उघडलं नाही. दोघाला वॉर्निंग दिलेली आहे, नोंद घ्या.
अशी तुल्यबळ लढत समोर चालू आहे. ती करा मंजिले हौसले से उड़ान होती, ये किसी का नाम नहीं होता, यूं ही किसी का
3 सेकंदाचा कशिव दिला, कुस्ती करा.
30 सेकंदात राहुल फुलमाळी पैलवानला गुण घ्यावा लागेल. बोट धरू नका, बोट मोडू नका. करून पैसे तेवढ्या तोला मुलाचा राहुल फुलमाळी याच मातीत तयार झालेला. राजू गायकवाडच्या माध्यमातून, राहुल भाऊ जगदाळेच्या माध्यमातून कुस्तीचे धडे घेतोय राहुल फुलमाळी पैलवान. आणि दुहेरी पटकल्ला आणि कब्जा मजबूत. 2 गुणाचं खातं ओपनिंग केलं त्या पोरानं, राहुल फुलमाळी पैलवान. आणि परत भारंदाज फिरवण्याचा आटोकाट प्रयत्न देखील करतोय.
2 गुणांची वसुली आणि दरम्यान कुस्ती पुन्हा समोरासमोर. अशी चांगली रोप वाटिका इथे तयार केलेली आहे. पण घ्यावा जरा कोणाला
चोरीला गेले
ही दिल्या जाईल.
परत कब्जा आणि 2 गुणाची कमाई राहुल फुलमाळी पैलवान.
ऍक्शन मोड मध्ये राहुल फुलमाळी. हो, ओपन टू फिनिश आणि संपलेल्या कुस्तीमध्ये राहुल फुलमाळी प्रेक्षणीय कुस्ती करून विजयी झालेला राहुल भाऊ यांचा पट्टा.
पैलवान पहिला पुकार आला विकास.
राहुल फुलमाळीसाठी राहुल भाऊ जगदाळे यांच्याकडून 5 रुपयाचं बक्षीस पैलवानसाठी आणि अक्षय भाऊ काकडे यांचे.